मित्रांनो, पहिल्यांदा बिग बॉसच्या इतिहासमध्ये एक घटना आम्हाला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. कारण की आजच्या एपिसोडमध्ये बिग बॉसच्या पहिल्यांदा असं होणार आहे की बाहेरचे फॅनचे मतं, बाहेर फॅन्सचे यानी की आपले प्रेक्षकांचे कॉमेंट, सवाल जवाब आजच्या एपिसोडमध्ये घरात आणणार आहेत आपले रितेश दादानी, सगळ्यांसमोर ते वाचविणार आहेत. हा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये बाहेर पब्लिक काय काय म्हणाली यांच्या बारेस, कोणाला काय त्यांना मत द्यायचं, कोणाला त्यांना सवाल करायचं, कोणाला त्यांना आन्सर द्यायचं, ते सगळे रितेश दादा नाही का आजच्या एपिसोडमध्ये सगळ्यांसमोर आणणार आहेत. आणि मित्रांनो, कोण कसं खेळायले, कोणाची बाहेर चर्चे आहेत, कोणाला पब्लिक आवडाली, ते सगळे आम्हाला आजच्या एपिसोडमध्ये माहीत होणार आहे. कारण की आजच्या एपिसोडमध्ये रितेश दादा सगळ्याचे डोळे खोलणार आहेत. कोण बाहेर चर्चेमध्ये आहे, कोणाला फॅन्स पसंत करायलेत, कोणाला नाव पसंत करायलेत, कोणत्या ग्रुपला सपोर्ट भेटायले, ते सगळे आजच्या विकेंडच्या एपिसोडमध्ये घरचे जेवढे सदस्य आहे ना त्यांच्यासमोर येणार आहे. निकीचा ग्रुप, जे काही प्रेक्षक भडकू लागलेत ना ते आजच्या एपिसोडमध्ये बिग बॉसचे मेकर्स नाही का इथं त्यांना दाखवणार आहेत आणि आजच्या एपिसोडमध्ये मजा येणार आहे. इथं धनंजय पवारला हे म्हणतात की धनंजय यार प्लीज निकीच्या ग्रुपची वाट लावून, आणि धनंजयचं हे म्हणणं आहे की मी आजकीन गेम खेळणं स्टार्ट केलो नाही, आता मी जर स्टार्ट केलो तर सगळ्यांची वाट लावणार नक्की. आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो मला जोरदार मजा येणार आहे. तुमच्या याच्यावर काय म्हणणं आहे मला कॉमेंटमध्ये सांगून जा. तुम्ही किती एक्सायटेड आजचा एपिसोड पाहायला. व्हिडिओवर जर नवीन होतं व्हिडिओला लाईक आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.